कौटुंबिक वादातून एका विवाहितेच्या पोटात चाकू भोसकून गंभीर जखमी केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या विवाहितेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना आर्णी येथील मंडी परिसरात घडली. आतिक असे मृत महिलेचे नाव आहे, तर मोहम्मद आतिक मोहम्मद खालिका असे मारेकरी पतीचे नाव आहे. मृत खलिताबी हिचा पती हा दारूच्या नशेत शिवीगाळ करून तिला मारहाण करीत होता. यामुळे दोघांमध्ये पटत नसल्याने ती आर्णी येथील भाजी मंडी परिसरात तिच्या दोन मुलींसोबत राहत असे. दरम्यान 4 एप्रिल रोजी सायंकाळी मारेकरी पती हा आपला मुलगा अलमश यास जोरजबरीने सोबत घेऊन जातो म्हणून वाद करू लागला. परंतु खलिदाबी तिने नकार दिला असता पतीने हातातील चाकू घेऊन पत्नी खलिदाबी हिच्या पोटात भुसकला. यात ती गंभीररित्या जखमी झाली. घटनेनंतर कुटुंबियांनी तिला यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर 5 एप्रिल रोजी सलीमुबी करीम शहा राहणार हैदरी बंगलाजवळ आर्णी यांच्या तक्रारीवरून मारेकरी पती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याचबरोबर गंभीर जखमी झालेल्या खलिदाबी यांचा बुधवारी शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. त्यावरून पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यात वाढ केली आहे. घटनेचा अधिकार आर्णी पोलीस ठाण्याचे API घाडगे करीत आहे.